Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
22 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास सातपूर अंबड लिंक रोडवरील विराट संकुलमध्ये राहणारे दोन बालक हे खेळता खेळता भोर यांच्या मालकीच्या असलेल्या शेततळ्यात पडल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्याबाबत सविस्तर असे की विराट संकुल येथे राहणारे अशरफ अक्रम खान व इर्शाद मुजमिल शाह हे दोन मुलं खेळता खेळता विराट संकुलच्या पाठीमागे असलेल्या नाल्याजवळ एका शेततळ्यात पडून त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना त्यांच्यासोबत असलेल्या एका मुलाने विराट संकुल येथे सांगितल्याने स्थानिक रहिवाशांनी शेततळ्याकडे धाव घेत मुलांची शोधाशोध सुरू केली. स्थानिक रहिवासी डाबर खान व त्यांच्या काही साथीदारांनी तळ्यात शोध घेतला असता मुलं मिळून आली नाही. त्यानंतर त्यांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला व अग्निशमन विभागाला सूचित केले. पोलीस प्रशासन व अग्निशमन विभाग यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु शेततळ्यात पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने माजी नगरसेवक सचिन भोर यांनी तात्काळ जेसीबी बोलवून शेततळे फोडून पाणी बाहेर काढण्यास सुरुवात केली. तदनंतर डाबर खान व काही तरुणांनी प्रशासनाच्या परवानगीने शेततळ्यात उतरून बांबूच्या साहाय्याने शोध घेत इर्शाद व मुजमिल यांचा मृतदेह शोधण्यात त्यांना यश आले आहे. मृतदेह मिळताच कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. मृतदेह तात्काळ शव विसर्जनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चुंचाळे परिसरातील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले व माजी नगरसेवक सचिन बोर हे देखील 4 वाजेच्या सुमारास घटनास्थळी दाखल होत रात्री 8 वाजेपर्यंत घटनास्थळी हजर होते. प्रशासनाला त्यांनी मदत कार्य केले आहे. दरम्यान घटनास्थळी बघ्यांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. MIDC Chunchale police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली API Ganesh Mugle, Birajdar Kirandada Shinde, Dive Hemant Aher, Jadhav Rahul Sonawane या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी मदत कार्य केले आहे. तसेच अग्निशमन केंद्र सिडको विभाग नवीन नाशिक येथील लीडिंग फायरमॅन अविनाश सोनवणे, वाहन चालक HD Ghuge, fireman Shantanu Joshi, Parth Shinde, Ritwik Shelukar, Tushar Patil यांनी देखील मदत कार्य केले आहे. या घटनेबाबत निवृत्ती अण्णा इंगोले यांनी अधिकची माहिती दिली आहे. पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अण्णा, संजीवनगर भागामध्ये त्या शेततळ्यात दोन मुलं बुडाल्याची माहिती मिळाली होती. त्या संदर्भात सुरुवातीपासून तर आतापर्यंत तुम्ही त्या घटनास्थळी होतात, नक्की काय प्रकार झाला, काय सांगाल?
एक 8-10 वर्षाचे लहान मुलं त्या शेततळ्यात जे खेळण्यासाठी गेले का का गेले, परंतु ते त्या शेततळ्यात पडले. एक त्यांच्याबरोबर जो तिसरा मुलगा होता तो घरी ओरडत गेला का माझे दोन मित्र पाण्यात पडले, म्हणून ती घटना माहीत झाली. कारण त्या शेततळ्याच्या आजूबाजूला एक वावरात असल्यामुळं, निर्जन स्थळी असल्यामुळं ते पटकन कोणाच्या लक्षात नाही आलं. मग ती घटना माहीत झाल्यानंतर अंबडचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कारंडे साहेबांच्या कानावर ही बातमी आम्ही घातली. त्यांनी त्वरित त्यांचे स्टाफ पाठवून जे मदत कार्य ते चालू केलं आणि आता या दोन लहान मुलांचे जे प्रेत आहे ते पाण्यातून बाहेर काढण्यात आलेले.
त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता. ते पाणी काढण्यासाठी यंत्र वगैरे लावण्यात आले का? त्यासाठी आपण काय मदत कार्य केलं प्रशासनाला?
एक फायर ब्रिगेडचे लोक आले आणि पाणी इलेक्ट्रिक मोटरनी काढणं ते शक्य नव्हतं, कारण ते 2 ते 3 कोटी स्टोरेजचं शेततळं होतं. त्या शेततळ्याचं पाणी जेसीबीनी तोडून काढण्यात आलं.
या अशा घटना होऊ नये यासाठी पालकवर्गाने देखील काय
खरं तर त्या शेततळ्याला कंपाऊंड होतं. कंपाऊंड असताना पण लहान मुलं तिथं गेले. पालकांनी आपले मुलं काय करतात, कुठं खेळायला जातात याची पहिली खबरदारी घेतली पाहिजे, तर अशा घटना थांबतील.
अण्णा, त्या ठिकाणी घटना घडली तेव्हा सुमारे 3:45 ते 4चा टाइम असेल. तुम्ही तात्काळ त्या क्षणी आलात, त्या घटनास्थळी आलात, तेव्हापासून तर आतापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी आहात.
मला जेव्हा फोन आला, साधारण 3:30च्या दरम्यान मला फोन आला का अशी अशी घटना घडली, लहान मुलं त्या पाण्यात पडलेले आहेत. प्रथम मी लगेच एक 5 ते 6 मिनिटात त्या जागेवर पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यानंतर शासकीय यंत्रणांना फोन करून कळवलं का अशी अशी घटना घडलेली आहे. या सर्वांनी लगेच मदत कार्य सुरू केलं. आता साधारण 8 वाजेच्या दरम्यान दोन्ही मुलांचे प्रेत आम्हाला मिळून आलेले आहेत.
सर, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर निर्जन स्थळ होतं, वाहन जाणं शक्य नव्हतं, फक्त जेसीबीच त्या ठिकाणी गेला.
बरोबर.
एकंदरीत मदत कार्य लवकर जर समजा सुरू झालं असतं तर कदाचित ते मुलं लवकर सापडले असते. काय सांगाल?
मदत कार्य आम्हाला मिळालं, वेळेत मिळालं. शासकीय यंत्रणेला कुठलाही दोष देऊ शकत नाही, कारण एक वावरातला रस्ता आहे तो, तिथं दुसरं वाहन तर जाऊ शकत नव्हतं. परंतु जेसीबीच्या साहाय्याने ते तळं फोडून पाण्याची पातळी जेव्हा कमी झाली, स्थानिक मुलांनी त्या पाण्यात उड्या मारून ते प्रेत शोधण्याचा प्रयत्न करून ते प्रेत शोधले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.